नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
को- कोणत्या कोणत्या ग्रामपंचायतीच्या निर्णयावरती तुम्ही त्या आंदोलनाचा विषय मांडलेला आता?
मावळ तालुक्यामध्ये बऱ्याचशा ग्रामपंचायती अशा आहेत की लोकांचे प्रश्न सोडवण्यापेक्षा ते प्रश्न कसे प्रलंबित राहतील, नागरिकांची कशी अडवणूक करता येईल अशाच पद्धतीचे धोरण मावळ पंचायत समितीच्या माध्यमातून राबवलं जात आहे. आणि ह्या अनेक तक्रारी आमच्याकडं आलेल्या आहेत. आणि रिपब्लिकन पक्षाची जी भूमिका आहे की रिपब्लिकन पक्ष शेवटच्या क्षणी किंवा टोकाची भूमिका घेऊन आंदोलन करत नाही. अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केला जातो, सूचना केली जाते, परंतु जाणीवपूर्वक असे प्रश्न रखडवून ठेवून मावळ तालुक्यातील मागासवर्गीय समाजावरती अन्याय करण्याची भूमिका अनेक ग्रामपंचायती घेत आहेत. मावळ तालुक्यातील आपली भाजे ग्रामपंचायतीमध्ये अशाच पद्धतीनं स्वातीताई भालेराव या वनसमिती आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने चालू असणारा टोल नाका अचानकपणे बंद करून केवळ स्वाती भालेराव यांना कामावरून कमी करायची या भूमिकेतून त्यांनी तो निर्णय घेऊन त्यांना कामावरून कमी केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही इशारा मोर्चाचा त्यांना निवेदन दिलेलं होतं आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धुमाळ साहेब आणि रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ यांच्या संयुक्त आणि ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांच्या संयुक्त बैठकीमध्ये त्यांना पुन्हा कामावर घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. परंतु गेले सहा महिने टाळाटाळ, आचारसंहितेचं कारण सांगून, दुसरं कुठलं कारण सांगून हे ते टाळाटाळ करीत आहेत. त्याच पद्धतीनं कुसवली या ठिकाणी देखील ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे रिपब्लिकन पक्षाच्या युवक आघाडीचे अध्यक्ष सिद्धार्थ भालेराव यांचा यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यावेळी ग्रामसेवक अतिशय मद्यधुंद अवस्थेमध्ये होते आणि त्यांनी कुठल्या प्रकारची रितसर परवानगी न घेता त्या ठिकाणचं समाज मंदिर पाडलं. याविषयी देखील आम्ही आंदोलन केलं होतं, त्या निवेदन दिलेलं होतं. अद्याप त्या ग्रामसेवकावरती कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. केवळ अहवाल तयार झालेला आहे, परंतु कारवाई त्यांची काय झालेली नाही. आज पिंपळोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देखील अशाच पद्धतीचा अन्याय गेले दोन वर्षापासून चालू आहे. सर्व ग्रामस्थांमध्ये एकत्रित बसून हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्याकरता आम्ही संधी दिली होती. तो देखील आज प्रश्न आम्ही माननीय गटविकास अधिकाऱ्यांकडे मांडलेला आहे. करूंज ग्रामपंचायतीच्या त्या आमच्या बौद्ध समाजाचा जो पारंपरिक रस्ता आहे तो रस्ता बंद करून केवळ मागासवर्गीय वस्त्यांची कोंडी करायची आणि मग येणारे रस्त्यांची जागा खरेदी करायची आणि रस्ते बंद करायचं असं षडयंत्र अनेक ठिकाणी रचलं जातं आणि त्या विरोधात देखील आम्ही आजचं निवेदन दिलेलं आहे. तो प्रश्न देखील आमचा सुटला नाही तर त्या देखील आम्ही विरोधामध्ये निश्चितपणानं आम्ही आंदोलन करणार आहोत. कामशेत ग्रामपंचायतीचा असाच प्रश्न आहे की त्या ठिकाणी भीमर भीमनगरला जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता देखील अर्धवट अवस्थेमध्ये आहे आणि त्या वस्तीला देखील जायला रस्ता नाही. त्या रस्त्याची देखील आम्ही मागणी करत आहोत, तो देखील आम्ही पाठपुरावा करणार आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आम्हाला निश्चितपणानं एक एक करून जर सुटल्या नाहीत तर रिपब्लिकन पक्ष निश्चितपणानं पंचायत समितीवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही.